वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई DMER यांच्या अंतर्गत 900पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया आहे ही लवकरच राबवली जाणार आहे. पाहू शकता यासाठीचा शासन निर्णय जो आहे, शासन मंजुरी ही जाहीर झालेली आहे. यानुसार पूर्ण डिटेलमध्ये शासन निर्णय आपण पाहूयात. जिल्हा नाशिक पाहू शकता, जिल्हा नाशिक येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास संलग्नित 430 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरता आवश्यक पदनिर्मितीस मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये प्रस्तावना तुम्ही चेक करू शकता. यामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक या संस्थेमार्फत 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय संलग्नित 430 रुग्णखाटांचे रुग्णालय तसेच पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण व शैक्षणिक संस्था संशोधन संस्था महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक स्थापन करण्यास दिनांक 10 फेब्रुवारी 2021 रोजी माननीय मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली असून अनुषंगिक शासन निर्णय 5 एप्रिल 2021 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. आपण डिटेलमध्ये प्रस्तावनासुद्धा पाहूयात. तत्पूर्वी मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की एकूण किती जागा यामध्ये रिक्त आहेत. या संदर्भातली जी पदनिर्मिती आहे आराखडा हा जाहीर करण्यात आला आहे. विवरणपत्रामध्ये संवर्गनीयाची नियमित पदे पाहू शकता. इथे चारही संवर्गांमध्ये एकूण इथे टोटल जी आहे पदांची माहिती दर्शवण्यात आली आहे 519. आणि त्याचबरोबर यानंतर बाह्यस्रोताद्वारे जी चारही संवर्ग आहेत, जे वर्ग आहेत यामध्ये 466 आहेत. डिटेलमध्ये जाणून घेऊयात. प्रस्तावना आपण पाहत होतो तर प्रस्तावनेमध्ये पाहू शकता सदर वैद्यकीय पदवी महाविद्यालय संलग्नित यावरील राज्य शासन यांचा जो महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे नाशिक यांच्या दुहेरी नियंत्रणामुळे दैनंदिन प्रयत्नात अडचणी उद्भवल्या, तसेच वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाल्याने असल्याने व वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची परवानगी असल्याने विद्यार्थी व रुग्णहित विचारात घेऊन सदर संस्थेच्या संदर्भात 5 एप्रिल 2021च्या शासन निर्णयातील त्रुटी दूर करण्यासाठी आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. यानुसार पाहू शकता सदर समितीने शिफारसी तसेच मंत्री वैद्यकीय शिक्षण यांनी 24 जुलै 2024 रोजीच्या बैठकीत दिलेले निर्देश व मुख्यमंत्री वित्त यांनी दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय पदवी महाविद्यालय संलग्नित रुग्णालय तसेच महाराष्ट्र वैद्यकीय पदव्युत्तर पदांची संस्था स्थापन करण्याबाबत दिनांक 5 एप्रिल 2021 रोजीच्या शासन निर्णयात सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या संदर्भातील प्रस्तावास दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत माननीय मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्ती झाली असून शासन निर्णय पाहू शकता 9 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. दुसरासुद्धा तुम्ही चेक करू शकता. या संदर्भातले खर्चासाठी किती मान्यता देण्यात आली आहे हे सांगण्यात आलं आहे. आपण ते स्किप करून पाहूयात पुढचं शासन निर्णय नक्की काय जाहीर झालेला आहे. तर शासन निर्णय असा आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय नाशिक येथे सुरू करण्यात आलेल्या 430 खाटांच्या रुग्णालयाकरता विवरणपत्र अ नुसार वर्ग 1 व वर्ग 3 मधील नियमित 519 पदे, त्याचप्रमाणे बाह्य स्रोताद्वारे घ्यायच्या 466 मनुष्यबळ सेवा 4 टप्प्यात निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा शासन निर्णय आहे. यानुसार पाहू शकता विवरणपत्र अ मध्ये नमूद केलेली प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ टप्प्यातील पदे टप्पानिहाय मंजूर होणार असून प्रथम वर्गाबाबतची पदे ही तात्काळ निर्माण होतील. प्रथम वर्षाची जी पदे आहेत प्रथम वर्षासाठीची ही पदे तात्काळ निर्माण होतील व उर्वरित द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ टप्प्यातील पदे प्रतिवर्ष निर्माण होतील. विवरणपत्र ब मध्ये याबाबत तसेच शासकीय कार्यवाही जी आहे तशीच कार्यवाही ही करण्यात येईल आणि सदर पदांच्या वेतनाकरता संस्थानिहाय लेखाशीर्ष आहरण संवितरण सांकेतांक जो आहे मंजूर करण्यात घेण्यात यावा. आपण आता डायरेक्टली जी पदे आहेत, किती पदे कोणकोणत्या ठिकाणी कशा पद्धतीने मंजूर करण्यात आली आहेत याचं विवरणपत्र जे मगाशी मी दाखवलं होतं त्या पद्धतीने पाहू शकता. नाशिक येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्नित 430 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरता आवश्यक पदनिर्मिती. विवरणपत्र अ मध्ये जी पदे आहेत ही नियमित पदे आहेत, संवर्गणीय आहे. यामध्ये पदनाम आहे, वेतनश्रेणी दर्शवण्यात आली आहे, प्रथम वर्ष आहे, द्वितीय वर्ष, तृतीय आणि चतुर्थ वर्ष याचे एकूण पदे इथे चेक केले जाऊ शकतात. पहिला वर्ग पाहू शकतो, यामध्ये वैद्यकीय अधीक्षक प्रथम वर्षासाठीची, वैद्यकीय अभिलेख अधिकारी, इथे वेतनश्रेणी चेक करू शकता आणि प्रथम त्याचबरोबर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या वर्षासाठी आवश्यक पदे आणि एकूण पदे इथे दर्शवण्यात आली आहेत. दुसऱ्या वर्गासाठीची पदांची नावे तुम्ही वेतनश्रेणी जी आहे त्याचबरोबर एकूण जागा चेक करू शकता. याची टेलिग्राम चॅनलवर PDF आहे, उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये दुसऱ्या यामध्ये पाहू शकता निवासी वैद्यकीय अधिकारी हे पद आहे, प्रशासकीय अधिकारी आहे, अधिसेविका आहे, जीवरसायनशास्त्रज्ञ आहे, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. यामध्ये किती एकूण 14 टोटल पदे आहेत. वर्ग 2 संवर्गासाठीची, वर्ग 3 संवर्गांमध्ये पाहू शकता प्रत्येक वर्षाने आहे इथे आहे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चौथं. यामध्ये सहाय्यक अधिसेविका, कार्यालयीन अधीक्षक, समाजसेवा अधीक्षक आहे. त्याच्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ आहे, व्यवसाय उपचार तज्ज्ञ, परिसेविका म्हणजे नर्ससाठीचं एकूण 40 आहेत. यामध्ये टोटल 40 यासाठीच्या जागा आहेत. यानंतर पाहू शकता वरिष्ठ सहाय्यक अधिपरिचारिका आहे, स्पीच थेरपिस्ट, आहारतज्ज्ञ, वरिष्ठ औषध निर्माता, लघुलेखक निम्नश्रेणी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ आहे, ECG तंत्रज्ञ, बाष्पपात्र परिचर आहे. यानंतर वर्णोपचारक आहे, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ आहे, वरिष्ठ लिपिक, वीजतंत्री, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष-किरण सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, त्याचबरोबर वस्त्रपाल आहे, वाहनचालक आणि स्वच्छता निरीक्षक. यामध्ये टोटल पाहिले तुम्ही टोटल प्रत्येक वर्गानुसार पहिलं वर्ग आहे, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष आणि चौथं, एकूण टोटल पाहू शकता 503 यासाठीचे आहेत. 40 जे वर्ग आहेत हे मिळून, तर यामध्ये पाहू शकता वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3 एकूण मिळून 519 इतक्या जागा ह्या झालेल्या आहेत. ह्या नियमित पदांसाठीची या जागा आहेत. यानंतर पाहू शकता बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने जे बाह्य स्रोताद्वारे आउटसोर्सिंगसाठीच्या जी पदे आहेत ही विवरणपत्र ब मध्ये नमूद करण्यात आली आहेत. यामध्ये पाहू शकता कोणकोणती पदे आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, बाष्पपात्र परिचर आहे, सुरक्षा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक आहे, वीजतंत्री आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, दूरध्वनी चालक आहे, कनिष्ठ लिपिक, शिंपी आहे. यानंतर पाहू शकता नळ कारागीर, जोडारी, सुतार आहे, वाहनचालक, मुकादम आहे, स्वयंपाकी, त्यानंतर शस्त्रक्रिया गृह सहाय्यक, त्यानंतर न्हावी हे पद आहे, परिचर, कक्षसेवक, कक्ष आया, महिला आया या पदासाठी, सफाईगार या पदासाठी आहे, सुरक्षा रक्षक या पदासाठी एकूण 466 या टोटल जागा आहेत. पाहू शकता 466 या टोटल झाल्या वर्ग 1मध्ये, वर्ग 2मध्ये, वर्ग 3 आहे, वर्ष 3 आणि वर्ष 4 अशा एकूण टोटल वर्षाच्या तुम्ही पाहू शकता ह्याच्या बाह्य स्रोताद्वारे ही पदे भरली जाणार आहेत. आणि यासाठी पाहू शकता सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येते, म्हणजे TCS किंवा IBPSद्वारे ही भरती परीक्षा घेतली जाते बाह्य स्रोतासाठीची. आणि या पद्धतीने या पदांसाठीची आकृतीबंध जो आहे हा मंजूर करण्यात आला आहे, मान्यता देण्यात आली आहे. हा शासन निर्णय टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, डिटेलमध्ये चेक करू शकता. तर अशा पद्धतीने पाहू शकता 900पेक्षा जास्त जागा ह्या मंजूर करण्यात आली आहेत. जिल्हा नाशिक येथे विद्यार्थी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास संलग्नित 430 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरता आवश्यक पदनिर्मितीसाठीची ही मान्यता देण्यात आली आहे. अशा पद्धतीने पदांची माहिती तुम्ही चेक करू शकता. लवकरच या संदर्भातली पुढची प्रक्रिया पूर्ण होऊन जाहिरात जाहीर केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.